या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका जी जी आम्ही आहेत केलेल्या एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो नाना, या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच पण असं लक्षात चार चार खाती उघडलेली आहेत जस समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला लाडकी बाहेर म्हणायचं पैशावर डल्ला मारतो तो कसा ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासन असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासन असतील ही सर्व आश्वासन या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता आता फार हुशार आहेत ते इतके वर्षात त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे कदाचित शाळेत असताना नागरिक शास्त्राला दांडी मारत असतील ते